आज एक मोठा कन्फ्युजन केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये पसरला आहे. DA वाढ 2026पासून थांबणार का आणि आठवा पे कमिशन लागू होईपर्यंत सॅलरी वाढ होणार नाही का? आज आपण संपूर्ण सिच्युएशन अगदी सिंपल भाषेत आणि स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चालू करू. नंबर 1, सातवा वेतन आयोगाचा सायकल कधी संपतो? सातवा पे कमिशनचा 10 इयर सायकल 31 डिसेंबर 2025ला संपत आहे. म्हणून लोकांना वाटतं की वेतन आयोगाचा कालावधी संपतो म्हणजे पगार किंवा DA वाढ थांबते, असा अर्थ नाही. हा फक्त एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पिरियड आहे. उदाहरणार्थ, जसं आधार कार्ड एक्सपायर झालं म्हणजे तुमची आयडेंटिटी संपत नाही, तसं इथेही. म्हणून 2025पासून DA बंद होईल असं काही नाही. नंबर 2, आठवा वेतन आयोगाला रिपोर्ट सबमिट करायला किती वेळ लागतो? सरकारने टूर म्हणजे टर्म्स ऑफ रेफरन्स जाहीर केले आहेत. त्यात एट्थ CPCला सुमारे 18 महिने कामाचा वेळ दिला आहे. रिपोर्ट सबमिट झाल्यानंतर कॅबिनेट अप्रुव्हल, फाईल प्रोसेस आणि इम्प्लिमेंटेशन प्रोसेस या सगळ्यात अजून 6 महिने जाऊ शकतात. म्हणजे ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन 2027च्या शेवटी किंवा 2028च्या सुरुवातीला होण्याची दाट शक्यता आहे. नंबर 3, मग 2026 आणि 2027मध्ये वेतनवाढ कशी होईल? ही सर्वात मोठी चिंता आहे. याचे स्पष्ट उत्तर, DA hikes नेहमीप्रमाणेच सुरू राहतील. DA hike थांबवण्याचा भारत सरकारकडे कुठलाही रूल नाही आणि असा स्टेप इतिहासात कधीच घेतला नाही. इतिहास काय सांगतो? पाचव्या आणि सहाव्या पे कमिशन आणि सहाव्या आणि सातव्या पे कमिशन या दोन्ही वेळी काय झाले होते? तर जुन्या आयोगाचा कालावधी संपला तरी DA hike नियमितपणे जानेवारी आणि जुलैला होत राहील. नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर जमा झालेला DA बेसिकमध्ये मर्ज केला गेला आणि DA 0%पासून रिस्टार्ट झाला होता. आता देखील हेच होणार. नंबर 5, आठवा पे कमिशन 1 जानेवारी 2026पासून लागू होईल का? तर हिस्ट्री पाहता होय. सरकार वेतन आयोग नेहमी मागील तारखेपासून लागू करते, कारण एम्प्लॉयचा लॉस होऊ नये, 10 इयर रिव्हिजन सायकल टिकावा आणि एरियर नीट देण्यासाठी. म्हणून 8th Pay Commission 1 जानेवारी 2026पासून इफेक्टिव्ह होण्याची 100% शक्यता आहे. म्हणजेच आठवा वेतन आयोगही 1 जानेवारी 2026पासून लागूच मानला जाईल, एरियरसह. नंबर 6, कर्मचारी आणि पेन्शनरची नाराजी का वाढली आहे? कारण TORमध्ये काही महत्त्वाचे पॉईंट मिसिंग आहेत. पेन्शन रिव्हिजनचे उल्लेख नाही, Fitment Factor सुधारला नाही.
मिनिमम वेजबद्दल क्लिअरिटी नाही. पे फिक्सेशन ॲनोमलीज सोडवली नाहीत. NPS स्क्रॅपिंगचा उल्लेख नाही. DA DR arrears नाहीत. एम्प्लॉई युनियन्स म्हणत आहे, 50% DA बेसिकमध्ये मर्ज करा, 20% इंटरिम रिलीफ द्या, NPS बंद करा, कॉम्पॅशनेट अपॉइंटमेंटची 5% कॅप काढा. सरकारकडून अजून रिप्लाय दिलेला नाही, पण विंटर सेशनमध्ये काही क्लिअरिफिकेशन मिळू शकते. सध्या केंद्र सरकार कर्मचाऱ्यांचा DA 58% आहे, ते पण 3% हाईकनंतर. आता संपूर्ण माहिती तीन मुद्द्यामध्ये सांगतो. एक, सातवा वेतन आयोगाचा सायकल संपला तरी DA hike थांबणार नाही. दोन, 2026-27मध्ये DA जानेवारी आणि जुलैला नेहमीप्रमाणेच वाढेल. तीन, आठवा वेतन पे कमिशन लागू झाल्यावर DA जमा होऊन बेसिकमध्ये मर्ज होईल, त्यामुळे टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही. कर्मचाऱ्यांनो, हे व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.